नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व भयाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. चेडागोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देव असो, देवी असो, अशी गुपित माहिती सांगणारं, सत्यावर माहिती सांगणारं, सर्च करून, अभ्यास करून, रिसर्च करून, वारवर झाल्या माणसांकडून, आमच्या गुरूंवर्यांकडून आणि लोकाला आलेल्या अनुभवावरून आम्ही तुम्हाला माहिती देत असतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला हे वंचित पडला नाही पाहिजे. देवादिकांविषयी असो, वनस्पतीविषयी असो, चेड्यागोट्यांविषयी असो, अशाच धर्मशास्त्रामध्ये कुठल्याही तुम्हाला जे न कळणाऱ्या माहिती असो ते देण्याचं कार्य, शोध करून अभ्यास करून देण्याचं कार्य हे शोध अस्तित्वाचं प्रथम पहिलं चॅनल आहे जे तुम्हाला करत असतं, कुठल्याही प्रकारचा बाजार न करता किंवा एखादे मार्केट न करता. जसंच की आजकाल बघितलं मित्रांनो, तुम्ही इंस्टाग्राम बघितलं असेल, यूट्यूब बघितलं असेल, भरपूर सुळसुळाट. हा ह्याची कॉपी करतोय माहिती देतो, हा त्याची कॉपी करतो माहिती देतो. आणि दुसरी गोष्ट, काय काय लोकांनी तर आता बाजारच मांडला की स्वतःचेच काय तर लोकं उभं करायची, घाणघाण शिव्या देणं, येते एकामेकाला टीका करणं. अहो तुम्ही बुवा बाबा आहात का नेमकं आहेत तरी कोण, हे प्रश्न तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुम्हाला कुठली समस्या मला विचारायची असेल, देवाला कौल लावून, देवाला प्रसाद लावून बघायचा असेल, चेडागोट्यांविषयी, करणी भानामतीविषयी कुठलाही त्रास तुम्हाला होत असेल, ज्ञानमाळविषयी शंका असो, देवीच्या वाऱ्याविषयी शंका असो, त्याच्यानंतर चेडागोट्यांच्या विषयी शंका असो, करणी भानामतीविषयी शंका असो, कुठलीही शंका जर तुम्हाला विचारायची असेल किंवा बघायला यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला, काय अटी दिलेला त्या अटी वाचूनच मला कॉल करा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, प्रत्येक वेळेला मी काय ना काय नवीन माहिती घेऊन येत असतो, जेणेकरून तुम्हाला त्याची मित्रांनो माहिती प्राप्त व्हावी आणि ते तुम्ही प्रयोग करावा आणि तुम्ही त्याच्यामध्ये यशस्वी 100% व्हावा, म्हणून मी आज प्रयत्न चालू असतो. ते पण न्यूज शुक्ल बघायचं काम मी देखील चालू केलेलं आहे. मंगळवार शुक्रवार आपली गादी दरबार भरला जातो, तिथं तुम्ही येऊन बघू शकता आणि तुमचे प्रश्न देखील मांडू शकता. काय काय जणांची रिक्वायरमेंट होती दादा की आम्हाला वनस्पतींविषयी देखील माहिती द्या, त्याच्यानंतर त्याचे शास्त्र सांगा, त्याला कसे यूज करतात ते सांगा, त्याच्यानंतर त्याचे फायदे देखील आम्हाला सांगा. मी तुम्हाला सांगितलं होतंच मित्रांनो की मी वनस्पतीविषयी भरपूर रिसर्च करून तुम्हाला माहिती देखील प्राप्त करून देणार आहे. व्हिडिओ थोडा लेट येतो मित्रांनो, त्याच्यामुळं सॉरी, कारण मला अभ्यास करावा लागतो त्या गोष्टीला, परत मला यूज करावं लागतं, त्याची इफेक्ट असेल तरच मी व्हिडिओ बनवतो, नाहीतर मी बनवत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. आजचा व्हिडिओ असणार आहे मित्रांनो आगाडा, त्याला आपण चिडचिडा म्हणतो किंवा वेगवेगळ्या नावाने ते समजलेलं आहे. आगाडा म्हणलं की आता काही लोकांना माहिती झाला असेल की आगाडा हा यालाच म्हणतात आगाडा. आगाडा हे आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर प्रमाणाने उगतो, महाराष्ट्र म्हणण्यापेक्षा भारतामध्ये सर्वीकडे आगाडा उगतो. त्याची नदी नाल्यापाशी उगतो, घरावर उगतो, शेतामध्ये उगतो, बांध्यावर उगतो, सगळीकडे हा आगाडा उगतो. मग आगाड्याचे फायदे काय काय आहेत? वशीकरणासाठी आहे, धंद्या पाण्यासाठी आहे, दुश्मनसाठी आहे, त्याच्यानंतर मित्रांनो वशीकरण किंवा उच्चाटन करण्यासाठी आहे, भरपूर कोर्ट कचेरीचे कामं जर अडकले असतील, लग्नात स्थळं येत नसतील, धंद्या पाण्यात मंदी चालू असेल, मग या आगाड्याची मित्रांनो कशा प्रयोग केला पाहिजे, ह्याचा प्रयोग केल्यानंतर याचे धारण विधी काय आहे, ह्याचा मंत्र काय आहे, ह्याला कसं शुद्ध केलं जातं, त्याच्यानंतर लाईव्ह व्हिडिओ पण मी तुम्हाला दाखवणार आहे की आघाड्याची वनस्पती हे कशी दिसते आणि त्याचे प्रयोग देखील मी तुम्हाला सांगणार आहे. काय काय लोक मला फोन करतात, दादा की असं असं आहे, माझ्या मागं आडापिडा लागलेला आहे, करणे भानामती झालेले, लाखो रुपये घातली किंवा महागमागातले रत्न घेतले देखील मला फरक पडत नाही. वस्तुशास्त्रामध्ये तर मला वेगळं सांगण्यात आलं, ब्राह्मणांनी मला वेगळं सांगण्यात आलं, लाख रुपयाची डिमांड झाले, 30-30 20-20 हजाराची डिमांड झाले, तरी देखील मला गुण नाही. असे भरपूर लोक मला मेसेज करतात किंवा मित्रांनो मला फोन करून देखील सांगतात. त्यांच्यासाठी मित्रांनो जर तुम्हाला यूज करायचा असेल तर मित्रांनो ह्याच व्हिडिओवर मी तुम्हाला आज माहिती देणार आहे. चला तर वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. मित्रांनो आगाडा ही वनस्पती भरपूर प्रत्येकाकडे सापडली जाते. तर आगाड्याची वनस्पती मित्रांनो भरपूर शेतामध्ये असेल, बांधावर, तुमच्या आजूबाजूला, तुमच्या घरावर कुठं हे उगतात, तुमच्या शेजारी असो, घरावर असो, बांध्यावर असो, नदीवर असो, कुठेही वनस्पती उगली जाते. वनस्पतीमध्ये तीन प्रकार मी माझ्या नेत्रातमध्ये आढळून आले. एक तर वनस्पती मित्रांनो आगाडी एक लाल कलरची असते, जे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. एक असते हिरव्या कलरची, अरे तिसरी असते मित्रांनो त्याला फुलच येतात. फुल म्हणजे काय, त्याला काटे असतात बघा, मोठी लट त्याला काटे असतात, त्याला ते काटे मित्रांनो भरपूर प्रयोग आहे. जर त्या वनस्पतीची मित्रांनो तुम्ही पुक्ष नक्षत्रामध्ये म्हणजे आदल्या दिवशी शनिवार जाऊन त्याला आमंत्रित करायचं, आमंत्रणाची विधी मी तुम्हाला फोनवर सांगणार आहे, व्हिडिओमध्ये नाही. काय काय व्हिडिओमध्ये सांगितले देखील आहे मित्रांनो, त्याचा इफेक्ट काही लोकांना पडलेला नाही, त्याचा मित्रांनो वेगळा प्रयोग आहे, हे मात्र लक्षात ठेवा. त्याच्यानंतर शनिवारी तुम्हाला उठायचं आहे सकाळ सकाळी, एक मित्रांनो तांब्या पाणी घ्यायचं आहे, त्याच्यानंतर मिठाई घ्यायची आहे, जमलंच तर 5 अगरबत्त्या घ्यायच्या आहेत तुम्हाला आणि अक्षदा घ्यायच्या आहेत. अक्षत म्हणजे पूर्ण झालं पाहिजे, तुकडा नाही पाहिजे तांदळाचा, पूर्णपणे अक्षत तांदूळ घ्यायच्या, त्याच्यामध्ये हळदी मित्रांनो लक्षात ठेवा, ओरिजिनल हळदी, केमिकल हळदी नाही, ओरिजिनल हळदी त्याच्यामध्ये टाकायची आहे, मिक्स करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आदल्या दिवशी म्हणजे की शनिवारी सकाळी तुम्हाला तिथं जायचं आहे आणि त्याला आमंत्रित करायचं आहे. ज्या ज्या कार्यासाठी मी तुझी मूळ नेत आहे या मुळाचा मला असा असा प्रयोग झाला पाहिजे, भूत बांध्यावर, करणे बांध्यावर, वशीकरण वैजर कशावर असो. त्याच्यानंतर ते तुम्हाला मित्रांनो रविवार पुक्ष नक्षत्रामध्ये सकाळी लवकर उठून स्वच्छ आंघोळी करून तुम्हाला जायचं आहे. जाऊन मित्रांनो त्याला काय असेल ते निमंत्रण द्यायचं आहे, त्याच्यानंतर त्याच्या पाया पडायचे, दोन गोष्टी बोलायच्या, मुळासकट डाव्या हातानं तुम्हाला ते उपटायचे आहेत. उपटल्यानंतर मित्रांनो जर तुम्हाला लागणाऱ्या ज्या वस्तू असतील त्या वस्तू तुम्हाला कापून आणायच्या. त्याच्या मित्रांनो पंचकर्म जे आहेत त्याचे म्हणजेच की मित्रांनो त्याच्या संपूर्ण मुळासकट त्या फांद्यापर्यंत ते पाण्यापर्यंत मित्रांनो त्याच्या संपूर्ण प्रयोग आहे. वनस्पतीमध्ये खूप दुर्लभ हे अशी वस्तू आहे मित्रांनो, संपूर्ण त्याच्यामध्ये करतात. ज्याला खाज खुजले असेल त्यांनी मित्रांनो काय करायचं आहे, त्याच्या काड्या घ्यायच्या, त्याच्या पानं घ्यायचे आणि मित्रांनो ते काढायचे, जसं की आपण काढा करतो तसा ते काढायचे स्वच्छ पाण्यामध्ये, आंघोळीच्या पाण्यामध्ये त्याचे 15 दिवस जर तुम्ही आंघोळी केली, खाज खरजुरे असो सगळं काही निघून जातं. त्याच्यानंतर त्याच्या मित्रांनो काड्यानं जर तुम्ही दातं घासले तर मित्रांनो तुमचे दात मजबूत आणि स्वच्छ होतात आणि त्याला वाकसिद्धी जरी प्राप्त होत असते. पण त्याला काही नियम आहेत, ते नियम तुम्हाला पाळले पाहिजे. असे नियम तुम्हाला कोणी यूट्यूब चॅनलवर म्हणा कोणी दिले नाहीत, हिंदी बघा मराठी बघा कोणी तुम्हाला देणार नाही, त्याची आतली गोष्ट असते, संपूर्णपणे माहिती तुम्हाला कोण देत नाही. मी सत्यावर माहिती देणारा पोरगा आहे, जर करायचं असेल तसा पण प्रयोग करून तुम्ही बघू शकता. त्याचा मुळा जर कोणाला मित्रांनो शनी राहू आणि केतूचा त्रास होत असेल अशांनी काय करायचं तर अशांनी पिवळ्या वस्त्रामध्ये मित्रांनो त्याची मुळे आणायची, मुळे पिवळ्या वस्त्रामध्ये लाल धाग्यानं बांधून ईशान्य किंवा मित्रांनो आग्नेय दिशेला ते बांधावे किंवा ते ठेवावे. मित्रांनो त्यांचं काय असेल ते शनी दोष असेल किंवा कुठलाही दोष असो ते नीटपणे होतो. एखाद्याचा धंदा पाणी चालत नसेल तर मग त्यांनी काय करावं, एखाद्याचा धंदा पाणी चालत नसेल तर मुळासोबत मित्रांनो काय ठेवायचं, लाजाळूची पानं, त्याच्यानंतर मित्रांनो त्याच झाडाची पानं तुम्हाला ठेवायची आहे, गोमुखी चक्र, काळे हळद, हे सगळं पूर्णपणे त्याची बुतली तयार करायची, लाल कपड्यात बुतली करून जर तुम्ही उत्तर साईडला दरवाजाच्या राईट साईडला जर तुम्ही लाल कपड्यामध्ये बांधली तर मित्रांनो तुमचे मित्रांनो कोर्ट कचेरीचे कामं असो, पैशा पाणी अडकलेला असो, ते तुमचे न कळत न कळत मित्रांनो लवकर त्याचा प्रभाव होतो. जर तुम्ही अमंत्रित केल्यानंतर मंत्र जाप करून त्याला मित्रांनो उठवल्यानंतरच ह्याचा प्रयोग यशस्वी होतो, त्याशिवाय होत नाही. जर तुमचं लग्न ठरत नसेल, लग्नामध्ये बांधा येत असेल तर मित्रांनो आग गाड्याच्या झाडाला मित्रांनो मंगळवारी किंवा शुक्रवारी पूर्णपणे अक्षत घ्यायच्या, अक्षतामध्ये मित्रांनो हळदी मिसळायची आणि हळदी चौभोकी टाकायची आणि कणकीचा दिवा लावून 2 मिनटं देवाचा ओम नमः शिवाय हा मंत्राचा जाप करून जर तुम्ही म्हणलं की माझं असं असं लग्न आहे, त्या लग्नात कार्य मला यश यावं आणि माझं लग्न कार्य हे यशस्वी व्हावं, मला लवकर असं असं वर भेटावं किंवा वर भेटावी, जर तुम्हाला असं वाटत असेल, जर तुमचं लग्न फास्ट होत नसेल तर तुम्ही हे प्रयोग करा, प्रयोग यशस्वी आहे. ओम नमः शिवाय मंत्र आहे, कणकीचा दिवा आहे आणि त्याच्यानंतर मित्रांनो अक्षत हळदी टाकून तुम्हाला तिथं अर्पण करायच्या, 2 गोष्टी बोलायच्या आणि त्याची काडी किंवा त्याचे पानं तुमच्या पॉकेटमध्ये किंवा तुमच्या पर्समध्ये अमंत्रित ठेवू शकता, मुळे देखील तुम्ही ठेवू शकता. अशानं तुमचं लग्न बी ठरेल आणि तुम्ही विवाहित देखील होऊ शकता. तर मित्रांनो ज्यांना बघा गर्भाशयाचा प्रॉब्लेम असतो, ज्या टायमाला बाई ही गर्भवर होत असते त्या टायमाला भरपूर असा त्रास होतो, त्याचा त्रास होऊ नये म्हणून त्याची मित्रांनो अमंत्रित केलेली जडी जर तुम्ही कमरेत धारण केली तर मित्रांनो लवकरात लवकर त्याला बाळ बी होतं आणि काही त्रास देखील होत नाही. पण सर्व काही असेल ते वनस्पतीशास्त्र सांगतं, पुराणे कथेनुसार सांगतं की मित्रांनो प्रत्येक गोष्टीचं मित्रांनो त्याला जागृत करावं लागतं, त्याच्यामध्ये तशी मित्रांनो शक्ती टाकावं लागते, ती शक्ती टाकण्याचं काम, ते कुलूप उघडण्याचं काम हे आपला मंत्र करत असतो आणि तशी भक्ती पाहिजे. आणि ते मंत्र मित्रांनो कोणी यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सांगत नाही, लावली जीभ टाळायला म्हणून मित्रांनो काही सांगतात आणि ते मित्रांनो योग्य नाही, हे मात्र लक्षात ठेवा. माझं कर्तव्य आहे की तुम्हाला मित्रांनो महाराष्ट्रामध्ये जी बी जडीबुटी असो किंवा मित्रांनो वनस्पती असो त्यांची माहिती द्यावी आणि तुमचं ते तुम्ही ते कार्य सिद्ध करावं आणि ते तुम्हाला फायदेशीर ठरावं. काय काहींचं असतं बघा, मला वशीभूत करायचं आहे, म्हणजेच की मी एखाद्या मिटिंगला गेलो तर ते मला वश झाले पाहिजे. तर त्याची मूळ मित्रांनो शनिवारच्या मित्रांनो आमंत्रित करून त्याला रविवारच्या वेळी आणायचे आहे आणि गोलोचन आणि त्याची मूळ हे एकत्र घासून त्याचा टिळक निर्माण करायचा. आणि मित्रांनो त्याचा मंत्र मी गुपित ठेवलेला आहे मित्रांनो, मी असा मंत्र कोणाला देणार नाही. हा मंत्र बोलून जर तुम्ही तुमच्या कपाळाला ते गंध लावला मित्रांनो तर 100% पुढचा माणूस जो आहे हे आकर्षण होत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. आणि हे दुर्लभ मित्रांनो, हे 100% यशस्वी होणारी वस्तू आहेत मित्रांनो. प्रत्येक साधू संत असो, ऋषी तुषी मुनी असो, त्याच्यानंतर मित्रांनो भरपूर यांनी प्रयोग केलेला आहे, ते प्रयोग तुम्हाला सांगितलेलं. पण आपण ह्या मीडियाच्या आपण भटकतोय कुठं तर भटकून, कुठं हे घे, कुठं त्याच्याकडे जाते, बुवा बाबा पसव, सोन्या चांदीचा बाजार झालेला आहे, माणसांचा बाजार केला आणि आपण ह्या गोष्टी दुर्लभ करत गेलो आणि तुम्ही तिथं फटके खात गेला. म्हणून मी काय केलं मित्रांनो की ह्याच्यावर रिसर्च करायचा, अभ्यास करायचा आणि तुम्हाला माहिती द्यायची, जेणेकरून तुम्हाला ते माहिती घ्याव्यात आणि ते तसेच तुम्ही वापरल्यानंतर तुम्हाला त्याचा फायदा देखील व्हावा. मग आता हे वनस्पती भेटते कशी, दिसायला कशी दिसते, कुठे भेटेल, तर तुम्हाला कुठे भेटेल मी सांगितलेलं, दिसायला कशी दिसते हे तुम्हाला मी दाखवणार आहे. हे पाहू शकता तुम्ही मित्रांनो, हे वनस्पती अशी दिसते, ही दिसायला मित्रांनो वनस्पती अशी दिसत असते, तुम्ही पाहू शकता, पाहिल्यानंतर तुम्हाला कळेल. हे वनस्पती कुठेही तुम्हाला कळावी म्हणून मी तुम्हाला दाखवत आहे, असं कुणी तुम्हाला दाखवलं बी नसेल, काय काहींनी दाखवलं पण असेल. आगाडा जे आहे माझ्याकडे मित्रांनो, हे लाल कलरचा आगाडा माझ्याकडे आहे मित्रांनो, आणि ते असतो ते हिरवा, ते देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. काय कायला बघा मित्रांनो शेंग येते, म्हणजेच की थोड्या थोड्या बारक्या बारक्या बिया असतात ज्या हाताला टोचतात, त्याची मित्रांनो जर तुम्ही खीर करून खाल्ले, ज्यांना मोठापणा असेल त्यांनी जर खीर करून खाल्ली मित्रांनो त्याला भूक लागत नाही. जर पान आणि पान मित्रांनो तुम्ही चघळलं, जर तुमचा दाढ दुखत असेल, दात दुखत असेल, जर चघळून जर तुम्ही दातावर घासले तरी देखील तुम्हाला मित्रांनो प्रभाव हा पडत जातो. त्याच्यानंतर वात, पित्त, कफ, त्याच्यानंतर जखम झालेले असेल त्याच्यात देखील मित्रांनो हे वनस्पती एकदम लाभदायक आहे. त्याच्यानंतर ह्याची पावडर प्यायल्यानंतर मित्रांनो तुमचे माहीत असले कामं देखील व्हायला सुरू होतात. नाही तसले प्यायल्यानंतर काय कामं होतात मित्रांनो, तुमचे शरीर शुद्ध होऊन जात असतं. आंघोळीच्या पाण्यामध्ये घेतलं तर मित्रांनो खाज खुजली देखील तुमची जाते. तसंच मित्रांनो तंत्रशास्त्रामध्ये देखील हे दुर्लभ वस्तू आहे आणि मित्रांनो शास्त्रानुसार देखील जर तुम्ही ह्याचा प्रयोग केला तर तुमच्या शरीरासाठी पण उत्तम ही गोष्ट मानली जाते. त्याच्यानंतर कोणाला राहूचा, त्याच्यानंतर शनीचा दोष असेल किंवा काय गोष्टी जर तुम्हाला ह्याचा हवन करायचं असेल, जर गणपतींना प्रिय करायचं असेल म्हणजेच की गणपतीची साधना करत असाल आणि गणपतीचं तुमचं समजा 41 दिवसाचं मित्रांनो एक माझ्या अंदाजाने 41 दिवसात तुम्ही संकल्प घेतला की बाबा मी गणपती साधना करतो, गणपतीची साधना झाल्यानंतर जर तुम्ही ह्याच्या सामग्रीचं हवन केलं 108 वेळा आमंत्रित करून तर मित्रांनो लवकरात लवकर ते सिद्धी प्राप्त होते आणि गणपतीच्या योग्य प्रमाणे आशीर्वाद देखील तुम्हाला प्राप्त होतो. हे गुपित गोष्ट, हे गुपित गोष्ट तुम्हाला कुणी सांगणार नाही, हे मात्र लक्षात ठेवा. माझ्याकडे जे वनस्पती आहे मी असंच बोलत नाही, पहिला दाखवत असतो, रिसर्च करत असतो, अभ्यास करत असतो आणि त्याच्यानंतरच मी तुम्हाला हे माहिती देत असतो. लावली जीभ टाळायला मी कधी करत नाही, कारण मी आधी जी माझ्याकडे वनस्पती आहे ते दाखवणे, त्याची माहिती सांगणे, त्याच्यानंतर ते कुठं भेटते, त्याचं शास्त्र काय आहे, त्याचा मित्रांनो फायदा काय आहे हे मी तुम्हाला सांगत असतो. जागृत पणा तुमच्यामध्ये मी आणत असतो. जर शेतामध्ये असेल, बांध्यावरती असेल, हे वनस्पती अमंत्रित करून तोडा आणि जसं सांगितल्याप्रमाणे मित्रांनो ह्याला उपयोगात आणा, तर त्याचा 100% उपयोग होतो. तर मित्रांनो ह्याच्या जडापासून तर पानापर्यंत मित्रांनो संपूर्ण प्रयोग केला जातो, वात कफ पित्त चेहऱ्यासाठी. त्याच्यानंतर मित्रांनो तंत्रशास्त्रामध्ये देखील ह्याचा उपयोग मी तुम्हाला सांगितलेला आहे. तसंच वेगवेगळ्या प्रकारे आजारावर देखील मात करणारं, शुगरवर बीपीवर मात करणारं ही वनस्पती आहे. फक्तच मित्रांनो वैद्याकडे जाऊन याची मित्रांनो माहिती घेऊनच तुम्ही हे कार्य पुढचं करू शकता. तंत्रप्रयोगामध्ये मला सगळं माहीत असतं, पण ह्या गोष्टीमध्ये मला माहीत नसतं, कारण माझ्या गुरुने जेवढं मला शिकवलं आणि मी जेवढी माहिती प्राप्त करून घेतो हे तुम्हाला सांगण्याचं कार्य मी करत असतो आणि तुम्हाला जागृत कसं करावं हे मी तुम्हाला सांगत असतो. भारताला आपल्या मित्रांनो काय म्हणून ओळखलं जातं एक कमेंटमध्ये करा. धावजी बाबाच्या नावानं चांगलं, सुरूच्या धावजाचं, मांढरच्या काळूबाईचं चांगलं लिहायला मात्र विसरू नका. धन्यवाद. एवढं धावजी बाबाच्या नावानं, काळूबाईच्या नावानं चांगलं पण लिहायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, अजून अशाच माहित्या पाहण्यासाठी मित्रांनो अजून चॅनलला सबस्क्राईब करून इतरांना शेअर करा. माहिती जोपर्यंत घेता येते तोपर्यंत घ्या. तुम्ही माझ्यापाशी आलेत म्हणले की तुम्हाला ट्रेन करूनच पाठवणार मी, हे माझा दावा आहे. जर दावा खोटा वाटत असाल तर लुबडा भरपूर बोबडा, आजकाल भरपूर गाद्या झालेल्या आहेत. सोलापूर, मुंबई, कोल्हापूर भरपूर गाद्या झालेल्या आहेत. लुबडा लुबडीचा खेळ आणि ढोंग्यांचा बाजार भरपूर झालेला आहे. बघायची फी 21,000 रुपये, मग बांधी करायची फी 15,000 रुपये. अरे बांधी करणारा 15,000 देतात, कशाला तुम्ही लुटलं जाता? या माझ्याकडे निशुल्क केलं जाईल, माहिती जेवढी मला प्राप्त तेवढी दिलं जाईल, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं पण मात्र विसरू नका. ह्याच्या बियाचा मित्रांनो जर भात करून खाल्ला तर मोटापा पण कमी होऊ शकतो, जाड असाल तर पातळ होतात, भूक लागत नाही. पहिल्याचे ऋषी मुनी साधू संत जेव्हा तपचार करत होते, ह्याची खीर करून खात होते, भूक लागत नव्हती, लघवी देखील लागत नव्हती.